तर अकोल्यामध्येच बऱ्याच ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे गेल्या 15 तासांपासून ग्रामीण भागाचा आणि शहरामधील हा विद्युत पुरवठा बंद झालेला आहे, ज्यामुळे नागरिकांना रात्र अंधारातच काढावी लागली. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोला जिल्ह्यात गेल्या 15 तासापासून वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडामध्ये पाऊस बरसला आहे, ज्यामुळे शेती पिकासह शहरातील दानादान उडाली आहे. आपण पाहू शकता हे कळंबेश्वरचा बनशा नाला आहे आणि या ठिकाणी हा नाला ओसंडून वाहत आहे. या आपल्यासोबत कळंबेश्वर या ठिकाणचे नागरिक आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही, पाऊस बरसला आहे, काय सांगा?
पाऊस हा लगातार काल 5 वाजतापासून रात्रभर पाऊस चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे आता एक बंद होणार की नाही आणि शेतीचे बरेच नुकसान झालेले आहे. आता जवळपास बंधारे फुटले, काही कोणाचे निंब आहेत, म्हणजे असं काही जवळपास बरंच नुकसान झालेलं आहे. आणि आता शक्यतो बंद होणार की नाही याची गॅरंटी नाही आहे, कारण की बरंच पाणी चालू आहे रात्रभराचं आणि घराचं पण नुकसान झालेलं आहे.
दरम्यान मोठ्या प्रमाणात शेती पिकासह घराची पडझड झाली असल्याची गावकऱ्याचे म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखीन आहेत. काका, काय सांगसाल तुम्ही?
काही नाही, नुकसान झालं, घराचं नुकसान झालं सर्व. घरामध्ये पाणी घुसलं आणि शेतामध्ये पाणी घुसलं, बांध फुटले, माती खरडून गेली.
वीट भट्ट्यांना नुकसान झालं असेल का सांगा?
हो, वीट भट्ट्या वाहून गेले सर्व, ते झोपड्या वगैरे ते सर्व आणि विटा वाहून गेल्या, सर्व खरडून गेली माती.
गेल्या 15 तासापासून सुरू असलेल्या या पावसामुळे आता सुद्धा रिमझिम पाऊस सुरू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामध्ये शेती पिकासह काही ठिकाणी वीटभट्ट्या होत्या, त्या वीटभट्ट्यांना सुद्धा याचा फटका बसला आहे. दरम्यान अजूनपर्यंत नेमका नुकसान किती झालं याचा अहवाल अद्यापर्यंत प्राप्त झाला नाही. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Kalambeshwar, Akola.